बोला.
सर, सुरेंद्र बोलतोय म्हटलं.
हा, बोला.
सेतू केंद्रावरून बोलतोय.
अच्छा.
सर, ते आपल्या हिंगोली जिल्ह्याचं ते नुकसान भरपाईचं थोडं शेतकरी चिंतेत होते, मग काय म्हणजे कधी सुरू होईल, काय केवायसी ला वगैरे आता म्हणत होते बाबा परभणीची केवायसी सुरू झाली, तर मग आपल्या हिंगोली जिल्ह्याचं कसं राहील काय?
परभणीची सुरू झाली आहे. हिंगोलीची 24 तारखेच्या आसपास सुरू व्हायची शक्यता आहे बघा. 24 तारखेपासून होऊन जाईल.
24 पासून का? मग सर बघायचं झालं तर मग याद्या वगैरे कधी तयार म्हणजे तयार असतात की तुमच्याकडून की तुम्ही तयार करत असता?
याद्या होऊन जातील बघा. पोर्टलवर याद्या येतील तुमच्या.
असं का?
हा.
बरं. मग आपल्या जिल्ह्यात सर शेतकरी वगैरे किती पात्र ठरतील?
हिंगोली जिल्ह्यामध्ये बघा 2,96,000च्या आसपास शेतकरी पात्र झाले आहेत.
हा. तर मग सर आता मी बघायचं झालं तर काही जिल्ह्याला असं ऐकलं की बाबा काही तालुक्याला कमी रकमा दिल्या जाणार आहेत, काही तालुक्याला जास्त. तर मग जास्त कोणत्या तालुक्याला म्हणजे मंजूर वगैरे झाले?
रकमा बघा काही काही तालुक्यांना बरे आहेत, म्हणजे जास्त प्रमाणात झाल्या. त्यामध्ये कळमनुरी आणि सेनगाव औंढ्याला जास्त प्रमाणात आहेत बघा.
हा हा हा. शेतकऱ्याला जास्त का सर?
कळमनुरी सेनगावमध्ये हा जास्त, सर्वाधिक सेनगावमध्ये आहेत हिंगोलीमध्ये.
हा हा. मग सर शेतकरी बघायचं झालं तर औंढा साईडला वगैरे शेतकरी किती राहतील सर पात्र, म्हणजे शेतकरी संख्या काय राहील?
59,000च्या आसपास. औंढा साईडला बघा 50,000च्या आसपास, म्हणजे ऍक्च्युअल मध्ये ओरिजिनल शेतकरी पात्र आहेत बघा 49,928 शेतकरी औंढ्यामध्ये पात्र आहेत.
हा हा.
आणि सेनगावमध्ये 59,000 शेतकरी पात्र, 59,930 शेतकरी पात्र आहेत. त्यानंतर हा
सर बघायचं झालं तर मग आपल्याला जे मागणी केली होती जिल्हा स्तरावरून की 419 कोटी रुपयांचा अगोदर जसा 150 कोटींचा नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली होती, त्यानंतर जिल्हा स्तरावर मागणी करण्यात आली होती की बाबा आम्हाला वाढवून द्या, रकमा वाढल्या होत्या ना, तर 419 कोटीचा निधी मागणी करण्यात आलेली होती, मग त्यानुसार निधी मंजूर होईल की कसा?
निधी मंजूर झालेला आहे 419 कोटीचा.
हा हा.
तो नंतर हे केल्याप्रमाणे मंजूर झालाय, पण तो अद्याप आता काही जी याद्या ह्या प्रकाशित झाल्या नाहीयेत.
हम्म.
24 तारखेपासून हा तुमचा प्रश्न सुटून जाईल, जमा होतील.
म्हणजे सर केवायसी ला सुरू होईल ना 24 पासून? 24 एक्झॅक्ट 24 असेल तर का मागे पुढे होऊ शकते का एक दोन दिवस?
हा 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 24 पासून केवायसी ला. काय म्हटले?
म्हणजे एक्झॅक्ट 24 पासूनच होईल की एक दोन दिवस मागे पुढे होऊ शकतो?
हा, थोडं होऊ शकतं मागे पुढे, म्हणजे काही जिल्ह्या काही तालुक्यांच्या येतील अगोदर, थोडं मागे पुढे होईल बघा.
हम्म, हम्म.
ज्या जिल्ह्यांच्या संख्या जास्त आहेत शेतकऱ्यांच्या, ज्या तालुक्यांच्या, त्यांची अगोदर येईल.
मग सर बघायचं झालं तर मग मी काय म्हणतो, म्हणजे तलाठी वाईज केवायसी होणार आहे की ऑनलाईन सेंटर सेतू केंद्रावर होणार आहे का?
ह्या याद्या बघा पोर्टलवर तर येणार आहेत आणि DBT नुसार म्हणजे
ऑनलाईनच KYC म्हणजे सेतू केंद्रावर जसं नेहमीप्रमाणे तसंच होतील ना?
KYC list आता करणं बघा चालू आहे. हा, तुम्ही म्हणताय तसंच आणि त्याचप्रमाणे बघा DBT नुसार बँकेत तुमच्या हे जमा होऊन जाईल, तुमच्या अकाउंटवर जातील हे DBT नुसार पैसे.
ठीक आहे सर, तेच सर विचारायचं होतं बऱ्याच दिवसापासून असं म्हणजे.